श्री स्वामी समर्थ. आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, आज श्रावणातला तिसरा सोमवार. तिसऱ्या सोमवारनिमित्त आम्ही आज मंदिरात रुद्राभिषेक केला आहे. आपण प्रत्येक सोमवारी घरी तो नेहमी करतोच, पण आम्ही ह्या सोमवारी मंदिरात, शिवमंदिरात जाऊन रुद्राभिषेक केला. रुद्राभिषेक करून मनाला खूप शांती, प्रसन्नता वाटली. आपण घरी करतो, आपल्या ह्याच्याने करतो, पण मंदिरातही केले त्याची एक पॉझिटिव्ह वेगळीच असते. म्हणजे त्याची ती म्हणजे तिथे प्रा तिथलं जे मंदिरातलं जे पॉझिटिव्ह असते, जी पवित्रता असते ती वेगळी असते. त्यामुळे मंदिरात ही एक म्हटलं करावा, आपण घरी तो करतोच आहे, पण मंदिरातही एक रुद्राभिषेक करावा म्हणून मंदिरात रुद्राभिषेक केला. त्याची फिलिंग्स खूप चांगली वाटली. म्हणजे अभिषेक करून खूप मनाला समाधान वाटलं, खूप छान वाटलं. एक फिलिंग्स वेगळीच आली, पॉझिटिव्ह भरपूर येते. त्यामुळं जमेल जसं, ज्याला जमेल तसं, असं नाही की सोमवारीच करावं, कधी श्रावण महिन्यात कधीही मंदिरात रुद्राभिषेक केला तरी चांगला राहतो. त्यामुळं आम्हाला सोमवारची भेटला वेळ, त्यामुळे आम्ही त्यावेळेस केला.
शतमिन्नु शरदो अन्तु देवाय कर्पुष्णोक्तं मधुरं मधो यशे पुष्कारकं दिव्यस्नानार्थं कुर्यातो कामधेनो समद्भूतं सर्वे जीवनं परमं पावनं यज्ञेतो वयविस्नानार्थं समर्पयामि बृहस्पति समुद्रस्य मधुरं मधो यशे पुष्कारकं दिव्यस्नानार्थं कुर्यात् वाग्नेयं तस्मै घातरबादोषिः भवत्पुनायदायो कर्पुष्णोमिदं मधुरं मधो यशे पुष्कारकं दिव्यस्नानार्थं कुर्यात् ओं दिशा यतो दूरमुदय देवेन्द्र सुन्दरसते महिमा नास्यन्द्र गुरुवेशाभ्यः देवा ओम सरस्वती मणिवालस्य सर्वमणिवालो शुद्धोदकात्मन्यं जलयामि तत्सुद्धात्मन्यं जलयामि समर्पयामि जलभद्रं पश्ये माक्षवेशाश्रीरङ्गरङ्गे विष्णु यथा दशकादशं तनो नमः। ओम गन्धद्वारादुरादर्शान् यत्पुष्टां करे तेषां मङ्गलं हृदय तनोहरे आशीर्वादपरायणः। ओम गायत्री संकुलं मदातन महिमा तो जाय शिवर वादोषेह भवत् पुनाय भयोदधि कृता च मधुरं मधो तेजस्वी पुष्कारकं कृष्णानाथं कुर्यातु कामधेनु समद्भूतं सर्वे जीवनं परमं पावनं यज्ञेतमयस्नानार्थं समर्पयामि बृहस्पति समुद्रस्य मधुरं मधो यशे पुष्कारकं कृष्णानाथं कुर्यातु विद्यागतो दूरमुदय देवेन्द्र सूर्य यतते महिमानाथं गुरुवेशाभ्यः सुन्दरं गायत्री महिमा तो जाय शिवर वादोषेह भवत् पुनाय ओम देवादानदिका नमः पादोषेह भवत् पुनाय पंचमृतानां कृता च मधुरं मधो तेजस्वी पुष्कारकं कृष्णानाथं कुर्यातु कामधेनु समद्भूतं सर्वे जीवनं परमं पावनं यज्ञेतो वयस्नानार्थं समर्पयामि बृहस्पति समुद्रस्य मधुरं मधो तेजस्वी पुष्कारकं कृष्णानाथं कुर्यातु तद्वालो मणिवालस्य सर्वमणिवालो शुद्धोदकात्मन्यं जलयामि विद्यागतो दूरमुदय देवेन्द्र सूर्य महिमानाथं गुरवे शाध्याः सन्ति देवाः। पूर्णः कर्मदेव ग्रहणोषुरे। ॐ कर्पूरगौरं करुणावतारां संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। अवनन्तिकाये परिवारं मुक्ति प्रदाना चक्रपाणिधानाम् अकालमृत्ये परिचारदानं वन्दे महाकाल महासुरेशं वन्दे महाकाल महासुरेशं।
ॐ हरे ओम महाकस्तूरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणां सर्वाङ्गे चन्दनं तिलकं कण्ठे च मुक्तावले गोपालपरिवेष्टिते विजयते गोपालचूडामणि गोपालचूडामणि शुद्धाचमनीयं जलयामि समर्पयामि. ओम सर्वदेवाय परिवारस्य सर्वमणिभानो शुद्धोदकात्मने समर्पयामि. शुद्धं पश्ये माक्षिकरेणाक्षिकं कन्याक्षिणो यथा जलसं नाम सर्वदेवालो मणिवारस्य सर्वमणिभानो शुद्धोदकात्मनीयं जलयामि समर्पयामि. भस्मं कुर्यात् भवत्पुनाय वाशर्वादिपरायणः.
अशा पद्धतीने आम्ही रुद्राभिषेक केला. सकाळी सातलाच गेलतो मंदिरात, दहा वाजेपर्यंत झाला. दोन तीन तास लागतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वेळ लागतो रुद्राभिषेक करायला. हो, पण करून खूप प्रसन्नता वाटते, छान वाटतं. त्यामुळे तुम्ही नक्की करा, तुम्हाला जसं वेळ भेटेल तसं नक्की करा.